जुन्नर नगर परिषद निवडणूक 2025साठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही प्रभाग क्रमांक 1 ते प्रभाग क्रमांक 10साठी 20 आणि नगराध्यक्षपदासाठी 1 असे 21 उमेदवार आम्ही निश्चित केलेले आहे. त्याच्या नावाची घोषणा या ठिकाणी आपल्याला करतो.
एखाद्याने खूप उत्साही असणं किंवा फॉर्म भरणं हा लोकशाहीचा अधिकार आहे.
पण याच परिसरामध्ये ही परिस्थिती का आली मला माहीत नाही.
होतं गणित ठरलेलं हे सगळं, पण नाही जमलं. त्याच्यामुळं मग आम्ही आमचं पद्धतीनं काँग्रेसचं एक उमेदवार द्यायचं म्हणून आम्ही हे 7 फॉर्म भरले.
अर्थात त्यांचं काही मला माहीत नाही ते का आले नाही किंवा त्यांना आम्ही का बोलवलं नाही, हे जे तुमचं म्हणणं आहे हे उत्तर देतीलच देतील. पण समजा कोणी बोलवलं नाही तर तुम्ही तुमची पण येण्याची जबाबदारी तर आहेतच ना.
त्यांनी जो 8 दिवस अगोदर जाहीर केलं होतं तर काँग्रेसला 2 जागा सोडल्यात म्हणून, म्हणजे त्या मिटिंगला मला काही बोलावलेलं नव्हतं त्यांनी.
कारण शेवटी ही लढाई वोट चोरीची असेल, सभेमध्ये असेल, परिषदेमध्ये असेल, आम्ही मिळून तिकडे भांडण्याचा प्रयत्न करतोय. मग असं काय या जुन्नरच्या काँग्रेस पक्षाच्या लोकांना असं का वाटते किंवा असं का त्यांच्या मनात आले? अर्थात खासदार साहेबांची ते डायरेक्ट चर्चा करू शकतात.
म्हणजे आता तो विषय वादाचा होतोय, मला त्या तिकडं वळायचं नाही त्या विषयाकडे. का ज्या वेळेला त्यांची नारायणगावला का कुठं मिटिंग झाली मला माहीत नाही, पण ज्या वेळेला मिटिंग झाली त्या मिटिंगमधून त्यांनी 2 जागा आम्हाला सोडलं हे लोकांनी आम्हाला सांगितलं. मला काही तालुका अध्यक्ष म्हणून का काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काही विचारलं नाही, काही सांगितलेलं नव्हतं.
अजून वेळ गेली नाही आहे, अजून त्यांना मान अपमान काय असेल, कुठे त्यांना वाटत असेल की एकात उमेदवार त्यांचा मजबूत आहे, आमच्यापेक्षा जास्त उमेदवार मजबूत आहे, तर हेही परस्पर बसून घेऊन चर्चा करू शकतील ना. पण ती चर्चा न करता परस्पर 10-12 उमेदवार उभे करायचं हे मला वाटते त्यांनाही पोषक राहणार नाही आणि आपल्याला नाही. आणि
महायुतीचा मगाशी विषय काढला, महायुतीमध्ये राष्ट्रवादी
महायुती नाही, भारतीय जनता पार्टी शिवसेना युती, दोन पक्षाचीच युती जी नैसर्गिक युती आहे त्या
मग राज्यामध्ये तुम्ही
आमची युती वर पण आहे, तीच खाली युती झालेली आहे, त्याच्यामुळे अडचण नाही ना काही.
युतीप्रमाणेच आम्ही चालतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना पक्ष, कारण आमची ही लढाई ही नीतिमत्ताची लढाई आहे आणि निष्ठेची लढाई आहे, आणि म्हणजे निष्ठेबरोबर राहिले ते आम्ही एकत्र आलेलो आहोत.
काही कोणी सूचना केल्या, धर्म केला तर आजपर्यंत मी साधारणतः 25 वर्ष तालुका अध्यक्ष आहे. आम्ही सातत्याने माघारच घेत आलो की बाबा आमचं बळ कमी असेल तालुक्यामध्ये.
पण ती चर्चा न करता परस्पर 10-12 उमेदवार उभे करायचं हे मला
त्याच्या अगोदर त्यांनी म्हणजे आता तो विषय वादाचा होतोय, मला त्या तिकडं वळायचं.
निवडून येणं हा एकमेव निकषावर ही युती झालेली आहे.